केंद्रीय तपास संस्था सीबीआयने मोठी कारवाई करत लहान मुलांची चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. तपास यंत्रणेने सात ते आठ नवजात बाळांची सुटकासुद्धा केली असून काही आरोपींना ताब्यात घेतलं आहे. राजधानी दिल्ली सीबीआयने ही कारवाई केली असून इतर राज्यांमध्ये पथके रवाना करण्यात आले आहेत. दिल्लीसह आजूबाजूच्या परिसरातील छापेमारी सुरू आहे. या प्रकरणी सीबीआयकडून गांभीर्याने आणि तातडीने हालचाली केल्या जात आहेत. सीबीआयने सात ते आठ नवजात बाळांची सुटका केली असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी तीन ते चार आरोपींना अटकही केली जाऊ शकते. सीबीआयकडून या प्रकरणी औपचारिक खुलासा करण्यात आला आहे. सध्या आरोपींची चौकशी सुरू असून नवजात बाळांसह दहा वर्षांपेक्षा लहान असलेल्या मुलांची चोरी आणि त्या प्रकरणी सीबीआयला माहिती मिळाली आहे. त्यानंतर सीबीआयकडून शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. मुलांच्या तस्करीशी संबंधित प्रकरणी सीबीआयने दिल्ली एनसीआरसह अनेक राज्यात शोध मोहीम सुरू केली आहे. गेल्या काही काळापासून सीबीआयला मुलांची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर एफ I R दाखल करण्यात आले होते. सीबीआयने गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपी आणि काही संस्थांच्या संबंधित कार्यालयांवर ठिकठिकाणांवर छापे टाकले होते. शोध मोहिमेत सीबीआयच्या हाती महत्त्वाचे कागदपत्र देखील सापडले आहेत. आरोपींविरुद्ध राबवलेल्या शोध मोहिमेवेळी अनेक लहान मुलांची सुटका केली गेली आहे. दिल्लीच्या केशवपुरममधून दोन मुलांना सोडवण्यात आलंय. दिल्लीतील एका रुग्णालयात वॉर्ड बॉय म्हणून काम करणारा मुलगा आणि इंदू नावाच्या महिलेसह काही आरोपी ताब्यात घेतले आहेत. रुग्णालयामध्ये नवजात बाळांची खरेदी विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर शुक्रवारी सायंकाळी दिल्लीत द्वारका, नॉर्थ वेस्ट जिल्हा, रोहिणीसह इतर ठिकाणी तपास सुरू केला आहे.